नमस्कार मित्रांनो, मी निखिल आणि आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, तो म्हणजे सरकारी GR म्हणजे नेमकं काय? सरकारी ऑफिसमध्ये, शाळांमध्ये, सरकारी योजनेत सगळीकडे GR आला असं ऐकायला येतं, पण GR म्हणजे नेमकं काय? चला तर मग समजून घेऊया. GR म्हणजे नेमकं काय? GRचा फुल फॉर्म आहे गव्हर्नमेंट रिझोल्युशन, म्हणजेच शासन निर्णय. म्हणजे राज्य सरकार कोणत्याही विषयावर अधिकृत निर्णय घेतं आणि तो निर्णय लेखी स्वरूपात जाहीर केला जातो, त्याला शासन निर्णय असे म्हणतात. GR कशासाठी जारी केला जातो? सरकार GRच्या माध्यमातून नवीन नियम लागू करते, बदल किंवा सुधारणा करते, योजना जाहीर करते, निधी फंड्स मंजूर करते, सरकारी कर्मचारी, विद्यार्थी, शेतकरी, जनतेसाठी नियम ठरवते. म्हणजे GR हा सरकारचा अधिकृत आदेशच असतो. GR कोण जारी करू शकतो? राज्य सरकारमधील विविध विभाग GR जारी करतात. उदाहरणार्थ शिक्षण विभाग, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, वित्त विभाग, आरोग्य विभाग. प्रत्येक विभाग त्यांच्या कक्षेत येणाऱ्या विषयांवर शासन निर्णय काढत असतो. GRचे महत्त्व काय? GR का महत्त्वाचा आहे? कारण सरकारी कामकाज GR वर आधारित असते. सरकारी अधिकारी GR नुसार निर्णय घेतात. लाभ व योजना GR मध्ये लिहिलेल्या अटींनुसारच दिल्या जातात. कोणताही बदल फक्त GR आल्यानंतरच लागू होतो. म्हणजे GR हे काय करायचं, कसं करायचं, कुणाला लागू हे स्पष्ट सांगतो. GR कुठे पाहू शकतो? सर्व GR सार्वजनिक असतात आणि खालील ठिकाणी उपलब्ध असतात. एक म्हणजे महाराष्ट्राची वेबसाईट, प्रत्येक विभागाची अधिकृत साईट, जिल्हाधिकारी, तहसील कार्यातील नोटीस बोर्ड्स, अनेक सरकारी पोर्टल्स वर ॲपवर उपलब्ध असतात. GRचा उपयोग कोणाला होतो? GRचा उपयोग हा सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, विद्यार्थी, सरकारी कर्मचारी, शिक्षक, ग्रामपंचायत, नगरपालिका कर्मचारी सगळ्यांच्या जीवनात GR सतत महत्त्वाची भूमिका बजावतो. तर मित्रांनो, आपण समजलो GR म्हणजे काय, कसा जारी होतो आणि आपल्यासाठी का महत्त्वाचा असतो. कारण GR हा शब्द आपल्या दररोजच्या दैनंदिन जीवनात कायमच आपण ऐकत असतो, म्हणून ही माहिती आपल्याला असणं खूप गरजेचं होतं. तर तुम्हाला मित्रांनो आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.